नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपण उभी आहो M I U S सातशे पंचवीस या प्लॉटमध्ये. तर या प्लॉटला आज रोजी झा आज रोजी झालेले आहेत पासष्ट ते सहासष्ट दिवस, कारण की ही एकोणीस जूनची टोकन पद्धतीने लागवड केलेला हा प्लॉट आहे. तर याची कंडिशन आज रोजी कशा प्रकारची आहे हे बघू शकता आणि संपूर्ण प्लॉट मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की याच्यामध्ये सुद्धा आपण बघणार आहोत की येलो मोजाक वगैरे कुठे दिसते का. तर थोडंसं कॅमेरा झूम करून सुद्धा दाखवणार आहे मी, येलो मोजाकचं झाड कुठं दिसते का. हे जे दिसत आहे तुम्हाला हे कोणतं तरी गवत आहे. येलो मोजाक एकदम पिवळसर दिसणार आहे झाड तुम्हाला. तर बघू शकता त्याच्यामध्ये एकही झाड तुम्हाला येलो मोजाकचं याच्यामध्ये सुद्धा दिसणार नाही. हे जे दिसते का ते ते गवताचा प्रकार आहे. तुम्हाला दाखवतो थोडंसं थोडंफार मी जवळ जाऊन. हे पाहू शकता, हे काचकोरी गवत जे आपण म्हणतो ते गवत आहे. वेल, हा वेल होता. तर या प्लॉटमध्ये येलो मोजाक कुठंच तुम्हाला दिसणार नाही, कारण की हा प्लॉटसुद्धा जबरदस्त बसलेला आहे. आणि झाडाला शेंगाचं प्रमाण बघू शकता आता किती आहे. माऊस सातशे पंचवीस म्हणजे एम ए यू एस सातशे पंचवीस म्हणतात त्याला. परभणी विद्यापीठाचं आहे व्हेरायटी. यालासुद्धा जबरदस्त फुटवा जे आहे ते झालेलं आहे. चार दाणा शेंगा सर्वाधिक याला बघायला मिळतात आणि शेंड्यापर्यंत गु गुच्छामध्ये शेंगा आहेत आणि फुटवासुद्धा जबरदस्त आहे. आणि झाडाची क्वालिटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडाची क्वालिटी कशा पद्धतीची आहे हे तुम्ही मला या व्हिडिओमध्ये दिसत असेल, कारण की जेवढी तुम्ही क्वालिटी पिकाची ठेवशाल तेवढंच तुमचं उत्पादन जे आहे हे चांगल्या पद्धतीने येणार आहे. म्हणून जास्तीत जास्त झाडाची क्वालिटी जी आहे तुम्हाला चांगली ठेवायची आहे. पाहू शकता झाडाला कशा पद्धतीचे शेंगा आहेत आणि चार शेंगा चार दाणा शेंगा जास्तीत जास्त आहे त्याला, तीन आणि चार. दोन दाणे क्वचित तुम्हाला दिसेल, परंतु चार दाणे सर्वाधिक आहेत.
कसा वाटतो मित्रांनो प्लॉट? दोन्ही व्हेरायटी आपण लावलेली आहेत ती एकदम जबरदस्त व्हेरायटी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियोजन. नियोजन लय खास असते, त्याच्यामुळे झाडाची क्वालिटी आणि शेंगाची सेटिंग जी आहे ती खूप चांगल्या प्रकारची होऊ शकते. आता पासष्ट सहासष्ट दिवस झालेले आहेत आणि साधारण ही जी व्हेरायटी आहे नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीला येते. म्हणजे आता हे आठ दिवसामध्ये संपूर्ण शेंगा जे आहेत ते व्यवस्थितरित्या भरतील. याच्यामध्ये तुम्हाला हे पत्ते तुम्हाला दिसत असेल करपल्यासारखे, तर हे उन्हाचा चटका बसला होता ह्याला, कारण की कडक ऊन जे म्हणतो आपण ते तपत होतं आणि याच्यामध्ये उन्हाचा चटका जे आहे सोयाबीनला बसलेला आहे. परंतु याच्यामुळे काही जास्त नुकसान झालं नाही. आता पाऊस वगैरे चांगला पडलेला आहे काल, तर याच्यामध्ये नुकसान याचं काही होणार नाही. कसं वाटतं मित्रांनो फुटवा वगैरे? माऊस सातशे पंचवीस व्हेरायटी आहे आणि संपूर्ण प्लॉट एकदम टेबल प्लॉट बसलेला आहे. हा चार फुटाच्या बेडवर तीन लाईनी जबरदस्त प्लॉट.